पत्रकार बंधू भगिनीनो प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचे सर्वांचे मी स्वागत करतो आणि आज मी पहिल्यांदा जेम मात्रे म्हणून जवळजवळ सत्तेचाळीस वर्षात चेका पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून आज ही प्रथम आपल्या समोर मी पत्रकार परिषद घेतलेली आहे पत्रकार परिषद घेण्याचा उद्दिष्ट एवढाच आहे की मागची निवडणूक जी लढलो आम्ही हुरण पनवेल खालापूर किंवा पनवेल याच्यामध्ये हार ती चालत असतोय त्याच्यामध्ये कोणी दुःख मानू नये कोणीतरी हारत असतो कोणीतरी जिंकत असतो पण या जिंकल्यानंतर किंवा हारल्यानंतर एखाद्या गोष्टीला जे महत्व द्यायला पाहिजे ते तसं दिलं गेलं नाही हुरण पनवेलची आणि खालापूरची निवडणूक आढल्यानंतर गेल्या सत्तावीस मार्चला त्याच्या अगोदर एका इथल्या नेत्यांनी जे एम आणि त्यांचे पुत्र शेका पक्षे सोडून बीजेपीत जात आहे ही त्यांनी पत्रकार बंधून जाऊन कुठतरी माझ्याविषयी एक वाच्यता केल्यानंतर मी सत्तावीस तारखेला सत्तावीस मार्चला पक्ष कार्यालयात पनवेलच्या एक मिटिंग बोलावली तिन्ही तालुक्याच्या कर्म ने, कार्यकर्त्यांची नेते मंडळींची आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं बाबा या अशा पद्धतीने माझ्या नावानी जी काही उलटसुलट चर्चा होते त्या चर्चेला मी आज आपल्या समोर माझे मुद्दे मांडत आहे मी आमच्या कार्यकर्त्यांसमोर माझे मुद्दे सांगितले की आपण या महाविकास आघाडीतून बाहेर पडूया कारण आपल्याला गेल्या जयंतबाईंच्या एम एल च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेने उमेदवार उभा करून जी बिनविरोध उमे निवडणूक होणारी होती तिला उमेदवार उभा करून आमच्या राज्य चिटणी मंडळाच्या नेत्यालाच त्यांनी प्रथम एक दणका दिला त्यांना त्या निवडणुकीमध्ये हार पत्करावं लागलं त्याच्यानंतर मग निवडणुका लागल्यानंतर टोटल जी राज्यामध्ये आम्हाला सहा सीट दिल्या त्याच्यामध्ये पाच मध्ये त्यांनी शिवसेनेने अपोजिशन आमच्या अपोजिट सर्व उमेदवार उभे केले यामुळे एकच झालं का आमचं शिलेदार निवडून आले रायगड मध्ये आमचे जे चार उभे होते ते चारही पडले एक मला वाटतं एक विदर्भामध्ये होते काय त्यांचं नाव माझे आता लक्षात येत नाही ते सुद्धा पडले आम्हाला जवळजवळ रायगडमध्ये आज कुठल्याही परिस्थितीत या महाविकास आघाडीच्या मंडळीकडून साथ मिळाली नसल्यामुळं आम्ही या निवडणुकीमध्ये हरलो ते झाल्यानंतर ही मीटिंग मी घेत त्या मिटिंगमध्ये सांगितल्यानंतर आमच्या जसा मी नारायण शेठ आहेत बालू शेठ आहेत काशीनाथ पाटील यांच्यासमोर ही चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं हा निर्णय आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा आमचा आपला होत नाही आपल्याला चिठलीच मंडळाकडे जावं लागेल मी दहा पंधरा दिवसात चिठलीच मंडळा करून आपण निर्णय घ्यावा काय बोलतात माझा वैयक्तिक मत आहे का आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडत परंतु त्याला पंधरा दिवस झाल्यानंतर आम्ही जैनबाईंच्या इथं गेलो चौकेत गेलो होतो मी बालू शेठ नारायण शेठ काशीनाथ पाटील आणि तिथं माझा हाच विषय मी मांडला की आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडूया जे तुम्हाला मगाशी सांगितलं जैनबाईना फस फसवले तिथ पाचि यांच्या विरुद्ध उभे केले सर्व त्यांच्या समोर मांडल्यानंतर जयंतबाईंनी मला अशा पद्धतीने सांगितलं किंवा तिथल्या सर्व कमिटीनी की आपण इंडिया आघाडीत आहोत आपण बाहेर पडू शकत नाही मी तिथून आल्यानंतर परत एकोणतीस तारखेला पर मीटिंग लावली का आपण याच्या अगोदर सांगत होतो टोटली का आपण काही झाला जिल्ह्यात राज्यात कुठेही झाला तरी पनवेल उरण महाविकास आघाडी आपली कायम असेल हे करत असताना मला त्या मीटिंगमध्ये सुद्धा शेवटपर्यंत काय उत्तर तसा मिळाला नाही त्या उत्तराची मी अपेक्षा करत होतो का आपण काहीतरी आमची इथली स्थानिक नेते मंडळी गेली वीस वर्षे महाविकास आघाडीच्या सोबत आहोत आपण त्या पद्धतीने काम करू आणि त्याचं उत्तर देऊ पण मला उत्तर काही नाही शेवटी शेवटच्या याच्यात मला सांगितलं आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकत नाही मग मी त्यांना सांगितलं मला महाविकास आघाडीत राहायचा नाही मी बाहेर पडलो आणि मी शेका पक्षात आज सुद्धा आहे अजून मी काय शेका पक्षातून बाहेर गेलेला नाही महाविकास आघाडीतून बाहेर आलेला आहे आजच्या दिवसाला तुम्ही तुम्हाला बोलवण्याचं कारण हेच आहे का उलट सुलट चर्चा चालू असते ते तुमच्या कानावर जावं त्याच्याकरता मी आज आपल्या मंडळींना बोलवले आहेत मी जवळजवळ सत्तेचाळीस वर्ष हो। शेतकरी कामगार पक्षात काम करतो त्यावेळेचे मग आमचे नेते दीपा पाटील असतील दत्तू शेठ असतील गणपतराव देशमुख हे सर्व मंडळी ज्यांची नावं तुम्हाला सांगितलं एन डी पाटील दत्ता पाटील कधी लक्षात राहत नाही आता माझा चौऱ्याहत्तर वर्ष वय आहे त्याच्यामुळे थोडेसे कमी पडतो अशी सर्व मीनाक्षी ताई प्रभाकर पाटील मोहन पाटील आमचे या भागातले जनार्दन भगत इराजी कारकर जिप्पर शेठ वाजेकर आणि मी स्वतः या चौऱ्याऐंशी आणि एक्के च्या आंदोलनात काम केलं एक्क्याऐंशी च्या आंदोलनामध्ये माझा फोटो आहे त्याच्यात मी मार खालेला आहे एसआरपीचा केस सुद्धा झाली होती आज सुद्धा मी आपण सर्व पत्रकार आणि मीडिया प्रेसवाले आहात तुम्हाला कल्पना ही नावं सहजासहजी येत नाही काम केल्याशिवाय कोणाची पुस्तकामध्ये नावं छापली जात नाही तो माझा फोटो सुद्धा आहे तुम्हाला पाहिजे तर मी कधी देऊ शकतो आमच्या उरण पनवेलच्या आता आपण सर्व उरण पनवेलवाले सात सर्व ते त्या नवी मुंबई मधल्या तुम्हाला माहिती आहे आणि आता सुद्धा आमचे समजा त्या भागातील नाही म्हटलं तरी आत्महारा रघुनाथ शेठ दशरथ शेठ साखरे शेठ अनेक मंडळी अशी जी त्यांच्या सोबत मी काम केलं आहे आणि आज सुद्धा आमचे नेते आहेत जयंत पाटील आहेत बालू शेठ आहेत नारायण शेठ आहेत काशीनाथ पाटील आहेत तुमचे गवान भागातील आमचे रघुनाथ शेठ आहेत पांडुमामा आहे अर्चन सिंग आहे कानपिले आहेत आरीफ दाखवे आरिफ पटेल कित्येक मंडल आहेत त्यांच्यासोबत मी प्रामाणिकपणे काम केलंय म्हणून आज माझी पक्षामध्ये एक कार्यकर्ता मी नेता मानत नाही लोक मला समजतात नेता पण मी आज सुद्धा कार्यकर्ता आहे सकाळी सुद्धा घरी मच्छी देऊन आलो कार्यकर्त्याप्रमाणे त्याच्यामुळे काय मला असं वाटायला का आपण नाही सांगतील त्या पद्धतीने आपण जाण्याचे विषय कुठं जायचा नाही जायचा परत मी तुम्हाला त्यांच्याशी बोलल्यानंतर बोलवून घेईन आज आमचा निर्णय झालेला आहे मी अजून कार्यकर्त्यांशी चर्चा केली नाही त्याच्यामुळं मी आज तुम्हाला कुठला काय निर्णय सांगू शकत नाही शेवटी कार्यकर्त्यांच्या जीवावर आपण आहोत पक्ष हा काय नेत्याच्या याच्यावर चालत नसतो कार्यकर्ते नसले तर काय त्याच्या पक्ष चालवण्याची क्षमता नसते आज जर बघितला माझ्या हयातीतला विषय मी एकोणतीस तारखेला मिटिंग घेतल्यानंतर पक्ष कार्यालय आमचा पूर्वीचा होता शेका पक्षाचा त्याचा नवीन रिन्युएशन झाला त्या जागेत तीस तारखेला जायचं म्हटल्यावर मला वास्तविक आम्ही कुठली पुण्यतिथी असेल जयंती असेल तिथं आम्ही एकमेकाला फोन करून आल्यानंतर त्यांना हार घालणं पूजन करणं पीज कापण मला तिथं सुद्धा बोलवला नाही हे ताबत मी एकोणतीस मा, महाविकास आघाडीतून बाहेर पडतो त्यांनी सांगितलं आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहोत दुसऱ्या दिवशी मला एक ट्रीटमेंट कोणात कोणी काय चालू दीड वाजता त्या माझ्या ऑफिसमध्ये मी आज सुद्धा माझा ऑफिस बोलतो लक्षात घ्या बंधनो तिथं जाऊन मी दर्शन घेतला माझ्या पद्धतीनं आले आज सुद्धा कार्यकर्त्यांची का मीटिंग लावली मी काय अजून पक्ष सोडलेला नाही महाविकास आघाडी सोडले आज सुद्धा मला आमंत्रण द्यायला पाहिजे होत पण ते सुद्धा नाही माहिती कुठेतरी त्यांच्या मनात नेते मंडळीच्या कटुता आली आणि मला असं बाजूला सारायचा त्यांचा सध्याच्या परिस्थितीत तसा दिसतो परंतु मी उद्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या तिन्ही तालुक्याच्या मिटिंग घेणार आणि त्यांच्यासमोर माझी जी काय आहे खंत ती मांडणार आणि त्याच्यानंतर काय निर्णय घ्यायचा ते ताबडतोब तुम्हाला उद्या मी सांगू शकतो संध्याकाळी परत तुम्हाला उद्या बोलवीन आज काय नाश्ता दिला असेल तर संध्याकाळी जेवण देईन जेव शेवटी अन्नदान हा फार महत्त्वाचा असतो हा त्याच्यातून सर्व चालतो पहिला तुकाराम महाराजांच्या मनीप्रमाणे पहिला पोटोबा नंतर विठोबा तर तशातला मी आहे पहिला पोटोबा बघतो नंतर विठोबाची पा पाया पडतो अशी पद्धतीने चाललेला आहे आणि फार अशा पद्धतीने काम करत असताना भयंकर त्रास होतो आणि माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला का अशा पद्धतीची वागणूक मिळत असेल तर ते, ते चुकीचं आहे आणि मी तुम्हाला सांगतो बरीचशी मंडळी माझ्या नावाने का यांना काम पाहिजे म्हणून हे बाहेर दुसऱ्या पक्षात चालले माझा व्यवसाय सत्तेचाळीस वर्षापूर्वी जो होता तो आजही आहे माझे आजोबा किराणा दुकानदार वडील किराणा दुकानदार मी किराणा दुकान चालवलंय माझ्या मुलांनी सुद्धा पुऱ्या बांधल्या आम्ही व्यापारी आहोत व्यापार करणं हा काही गुन्हा नाही व्यापार करतच राहणार पण का माझी स्वतःची आहे ना ती ऐक मी कुठल्या पक्षात गेलो म्हणून मला काय काम मिळेल मला मिळतोच काम मी काम करतो का मी पुड्या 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 काम वाड़ा वाड़ा ती काय अशी थोडी याच्यात मिळतात तुम्ही करा माझा रेकॉर्ड कधी कुठल्या पद्धतीने काम मिळत नाही आमची टीम तयार आहे इतर काय कोणाला वाटेल कशात करतात आणि मी कोणाला काय घाबरत नाही मी पत्रकारांना फोन करून विचारतो आमचे मित्र विजय कडू असतील तर विचारा माझा फोटो का तू छापला त्यांना विचारला होता विजय कडूना आणि तू प्रीतमचा नाव घेतला होता ते आता छापायचा होता माझा कशाला नाही भाऊ तसा काय नाही पण ज्या पद्धतीने कोण जयम मात्र बोलतो कोण भाऊ बोलतो चालतो टोपण नावात मी भाऊच आहे मी कधी जनार्दन शेठ म्हणून बोललो नाही जे मात्रच माझं नाव ना, नगरपालिकेत सुद्धा तोच नाव माझा प्रच आहे अशा परिस्थितीत मी आज तुम्हाला बोलवण्याचं कारण काय विनाकारण माझ्या नावाचा जे करत राहिलेत ज्या पद्धतीने वागणूक चालले निर्णय मी कुठलाही घेतला मी महाविकास आघाडीतून बाहेर पडलेला आहे एवढाच माझा पहिला स्पष्ट आणि स्पष्ट उत्तर आहे आपल्या समोर उद्या मी माझ्या अशा पद्धतीने चालू असताना उद्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांना मी बोलवीन शेखा पक्षाच्या निष्ठावंत त्यांच्याशी चर्चा करीत त्यांना जो योग्य निर्णय वाटेल तो मी, मी त्या निर्णयाला बंधनकारक राहीन धन्यवाद